सो नमस्कार मंडळी, हा दिवस तिसरा आहे कोकणातला आणि सकाळचे आठ वाजले. मस्त आहे बघा, पूर्ण शांतता आहे बाजूला आणि आमच्या खळ्यात उभा आहे मी. याच्या अगोदर जे बॅकग्राऊंड दाखवलं आणि जो व्हिडिओ पाहिलात तो आमच्या खळ्यातला आहे. सो मस्त सारवलेलं खळं आहे आणि आज आहे अठ्ठावीस जानेवारी. सो आज मी मुंबईला निघेन. त्याच्या अगोदर तुम्हाला एक म्हटलं एक थोडासा एक ब्लॉग बनवावा. इथला कसं रुटीन असतं. थंडी होती मस्त रात्रभर, आता पण थंड आहे, पण उन्हाची तिरीप आली आहे. आता काकीने गायींना सोडलं आहे दूध वगैरे काढून. सो मी तुम्हाला दाखवतो सकाळी गाई कशा चरायला जातात. किंवा एक इकडे आहे Ganga. Hi Ganga, good morning. Hare Krishna, Radhe Radhe. हा ती बघा माऊली तिकडे आणि गुरु आणि गौरी. काकी तिकडे आहे. ती बघा एक गाय तिकडे गेली आहे, मूर्ती तिकडे आहे ती बघा, तिला आणायसाठी गेली आहे. ती बघा आली.
खय बांधता आता?
आपली कंटाळा.
सो तुम्हाला मागे दिसते माऊली आणि इथे मूर्ती आहे. आता सध्या काय झालं आहे, काकांचा काजूचा सीझन चालू झाला आहे, त्याच्यामुळे काकी काय करते, सकाळी दूध वगैरे काढून त्यांना इथे मोठे लांब रशी बांधते, म्हणजे ते जणू आजूबाजूचा प्रदेश आरामात चरून फिरू शकतात, म्हणजे कुठे जाणार नाहीत. आणि जवळच हायवे असल्यामुळे ते हायवे पण हायवेला पण अशी सुटून जाणार नाहीत. सो इथे बांधतात आणि इथे मस्त बघा चर खूप वाढली आहे, इथली माऊलीनेच कमी केली आहे बघा, आता काकी सांगत होती. सो असं ती बघा चरायला चालू केली. आणि इथे मूर्ती आहे बघा, ये मूर्ती मूर्ती लक्ष नाही आता चरण्यात मग्न आहे. सो हे बघा छोटासा बगळा माऊलीच्या खांद्यावर बसलाय, पाठीवर. मी जवळ गेलं तर ॲक्च्युली उडून जाईल, म्हणून मी लांबूनच शूट करतो. सो अशा चरणाऱ्या गुरांच्या सोबत रानात आपण नसलो ना तरी इकडले रानातले त्यांचे मित्र त्यांना सापडतच असतात. सो हा बगळा बघा, पांढरा शुभ्र बगळा आहे, त्याला पण थंडी वाजते. बगळ्यांचं आणि पक्ष्यांचं एक चांगलं असतं की जर त्यांना गोचीड वगैरे झालेली असेल ना ते खाऊन टाकतात. ही बघा आली गौरी आणि गंगा, आई आणि मुलगी.
ये ना वर आला
हा
इथं पाटकून येता यांका अर्ध पुढे दवा दोन.
मूर्ती ये ये. आता बगळे येतील खालती. हा बघा इकडे एक बसलाय आणि दोन तीन जणांची गँग आली आता, आणि इथे एक असणार.
काय दृश्य आहे बघा, जबरदस्त वाटतंय. तिथे घरं आहेत, अंगण्यांचं घर आहे तिकडे आणि त्यांच्या गाढवात इथे खाली चांगला चराव आहे. सो काकी आता तिकडे बांधेल गायींना. काय जबरदस्त दृश्य आहे. शंभूला बघा इकडे बांधलंय. ॲक्च्युली शंभू पण आता असा खोडकर होत चाललाय. एक वर्षांचा होईल आपला पठ्ठ्या. पण कोकण गिड्डा आणि खिलार, असा खिलार जातीचा आपला पाडा वाटणार आहे. तो ये ये शंभू शंभू ये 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 ये. तो हा पण असा खोडकरच बनणार आहे ॲक्च्युली. ये एकटा जाता तो शांत असतो, पण मी बहुतेक नवीन आहे ना, तर त्याला ये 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 हो ये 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 हा म्हणजे शांतच आहे. काय करतो शंभू? थांब, असं नाही करायचं. असं नाही करायचं.